वाहन चोरी, घरफोडी करणारा सराईत गुन्हेगार विकास भिवा पवार याला एमपीडीए कायद्यान्वये स्थानबद्ध करण्यात आलं.
सोलापुरातील MIDC, Jodbhavi Peth, फौजदार चावडी, सलगर वस्ती आणि सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सराईत गुन्हेगार विकास भिवा पवार, वय 24, राहणार धोत्रीकर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर हा गेल्या काही वर्षांपासून सातत्यानं जीव घेण्या घातक शस्त्रानं इच्छापूर्वक दुखापत करणं, जबरी चोरी करणं, खंडणी मागणं, घरफोडी करणं, मोटारसायकल चोरी करणं, बेकायदेशीर जमाव जमवणं, दगडफेक करणं, घातक शस्त्रानं धमकावणं यासारखे गंभीर स्वरूपाचे गुन्हे साथीदारांच्या मदतीनं अवैध आर्थिक फायदा मिळवण्यासाठी करत आला आहे. त्याच्याविरुद्ध गंभीर स्वरूपाचे 15 गुन्हे सोलापुरात दाखल आहेत. त्याच्या गुन्हेगारी कृत्यांना वेळीच प्रतिबंध करण्यासाठी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी त्याच्याविरुद्ध MPDA अधिनियमान्वये स्थानबद्धतेचे आदेश निर्गमित करून दिनांक 6 मार्च रोजी आदेशाची बजावणी करून त्याला पुण्याच्या येरवडा कारागृहात दाखल करण्यात आलं. ही कारवाई पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमण, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तुकाराम घाडगे, MPDA पथकातील अंमलदार police head constable Vinayak Sangamwar, police head constable Sudeep Shinde, police constable Akshay Jadhav, police constable Vishal Navale यांनी केली.